श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी priyanka. व्यक्ती तितक्या प्रकृती. मी असं का बोलते ते तुम्हाला पुढे कळेलच. प्रत्येकजण वेगळा आहे व तो तसा का आहे याच्या खोलात जाणे हे आपले काम नाही. शिवाय इच्छा असूनही आपण आपल्या स्वतःच्या सवयी व स्वभाव बदलू शकत नाही, तर दुसऱ्यांनी आपल्याला सांगून तसे वागावे व बदलावे हे शक्यच नाही व ते आपले कामही नाही. लोकांचे बोलणे मनावर नाही घ्यायचे. लोकांच्या बोलण्यावर जास्त लक्ष देऊन ते मनाला लावून घेऊ नये. ते आपल्यालाच बोलले असतील असं कशावरून, त्यामुळे निराश किंवा दुःखी होऊ नये. नेहमी पॉझिटिव्ह विचार करून आपण पुढे जायचं. समजा कोणीतरी तुम्हाला तू हे काम करू शकत नाहीस असे म्हटले तर त्या बोलण्यावर जास्त विचार न करता माझ्यानुसार मी ते करून दाखवेन असा विचार करणेच योग्य आहे. म्हणजेच की पॉझिटिव्ह राहणे योग्य आहे. पु ल देशपांडेंची एक कविता आहे, तुम्हाला मी ऐकवते. आयुष्याच्या वाटेवरून जाताना अनेक माणसं भेटतात. प्रत्येकाचे स्वभाव वेगळे, प्रत्येकाचे विचार वेगळे. प्रत्येकांना समजून घेऊन जगणं शिकायचं असतं. रोज भेटणाऱ्या माणसांची मग सवय होऊन जाते, कधी तर मनातही घर करून जातात. त्यासाठी जगण्याची ओढ वाटू लागते. काही माणसे कारण नसताना रुसतात, विनाकारण हसणारी तितकीच भेटतात, नको तितके उगाचच नाक खुपसतात. काही मुद्दाम अलिप्त राहतात. काही माणसं माणूस असूनही माणसात नसतात, तर काही माणसं देवासारखी असतात. काही पातालाचा शोध घेणारी असतात, तर काही आकाशाला गवसणी घालणारी असतात. अशा प्रकारची खूप सारी माणसं या जगामध्ये असतात. आता ही कविता ऐकून तुम्हीच विचार करा, आपण कुठल्या कडव्यामध्ये किंवा कुठल्या पॅराग्राफमध्ये आपण बसतो हे नक्कीच विचार करा. चला तर असो, आता तुम्ही माझी खारुताई तुम्ही बघू शकता की किती छान अशी गोकर्णीची वेल असते ना माझी, खाऊन टाकते. तर खरं जाऊ दे, तिला रस आवडतो. हे बघा, कधी पण झाडांना फुलं आली ना, 2-3 फुलं ठेवा, कारण की देवाला हीच प्रार्थना करा की मी तुला जास्त फुलं अर्पण करू नाही शकत किंवा मी आज तुला फुलं अर्पण नाही करू शकत, पण ते एका फुलामुळे कोणाचं तरी पोट भरत असतं. त्यामुळे ती फुलं तुम्ही झाडाला ठेवली तर उत्तमच. जास्त असतील तर थोडी देवाला, थोडी त्यांना खाऊ द्या, कारण की त्यांचं पण पोट भरणं महत्त्वाचं आहे. चला तर काल संकष्टी होती, तर आज मला मस्तपैकी असं पार्सल आलं आहे, मी तर तुम्हाला पुढेच दाखवतेच. आणि संकष्टी काल होती, मी हा अपलोड करते आज. तर मस्त असं जास्वंदीची फुलं मी गणपतीला अर्पण केले. सगळेच देव माझे तिथे देवारात आहेत. आणि तर पुढच्या दिवसांमध्ये तुम्हाला माझे व्हिडिओ छान छान बघायलाच भेटेल. तर हे होतं पार्सल आलं होतं, तर तेजपत इंस्टाग्राम ID आहे, तुम्ही तिथे व्हिजिट करा. मी लिंक प्रोव्हाइड करते. तुम्हाला कुठली पण देवाच्या वस्तू घ्यायच्या असेल किंवा पोथी ग्रंथ घ्यायचे असेल, माळी जपमाळ घ्यायची असेल तर तुम्ही तिथे व्हिजिट करा. रांगोळीचे साचे वगैरे भरपूर काही आहे. तुम्ही इंस्टाग्राम ID मी प्रोव्हाइड करते, तिथे एकदा चेक करा. तर संकष्टी होती त्यामुळे तुम्हाला माहिती आहे नैवेद्य लागतो तर गणपती बाप्पाला. तर चपाती, कोथिंबीर वड्या, पापड, परत मटकीची आमटी केली होती, नंतर कढी भात होता, नंतर असं काही सारं. आणि सगळ्यात मस्त गणपती बाप्पाचा आवडीचे तांदळाचे मोदक केले होते. तर असा कालचा दिवस माझा छान असा गेलेला आहे. आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं आहे, लाईक, कमेंट आणि फॉलो करायचं आहे इंस्टाग्राम ID पण आणि फेसबुक ID पण. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी नवीन काहीतरी असेल. Bye bye. Shri Swami.